बोल, कशासाठी बोलवलं?
आता आपला नेहमीचा प्रॉब्लेम.
आता काय केलं? पप्पांसोबत बोलली वाटतं.
नाही बोलली मी, तू आल्यावर बोलणार आहे आपण.
बापरे, आता?
हा, दोघं सोबत जायचं, सोबत बोलायचं.
ए, तू बोल ना.
नाही बा, आपली तर डेअरिंग नाही होणार.
मग तुला माझ्या लग्न करायचंच नाही ना?
करायचंय म्हणून तू सांगते, डेअरिंग नाही होणार.
मग बोल ना तू तो पप्पासोबत.
तू मी सोबत जाऊ ना.
अगं, पप्पा जेवण बिवण करायला बसले का पप्पांना मग थोडं याच्यात घे ना, मग बोल ना.
नाही रे, मला मारून टाकल.
पप्पा
शेवट होऊन नाही देणार.
अगं तू एकोणची एक आहे, तुला पप्पा मारीन का? तो लय जीव आहे पप्पाचा.
आपल्याला सोबत बोलायचं, सोबत जायचंय.
आता जायचंच का? ए पण मा नाही डेअरिंग होणार बाबा तो बाप्पाच्या कधी.
अरे जावंच लागणार आहे. मग किती दिवस भेटणार आहे असं बाहेर? एका दिवशी बाहेरचे लोक सांगतील त्यांना जाऊन काही. तसे आपण दोघं जाऊन चुपचाप सांगून देऊ.
माय मा डेअरिंगच व्हाय ना भाऊ, खरं सांगतो, म्हणजे मा डेअरिंगच व्हाय.
मला वाटतं की इथंच मी दुसरीकडे लग्न करून घेईल.
कोण? आणि तू करशील ना दुसरी लग्न मी असताना?
मी तुला माहित
अगं तू विचार ना तो बाप्पाला.
मी एकटी नाही होणार विचारणं माझ्याकडनं, तू चल माझ्या सोबत.
अगं तुझा बाप लय डेंजर आहे बाई.
तर डेंजर म्हणून मी जात नाही, तूही जात नाही, मग दोघं असंच राहू.
आयला आता काय करावं? तो पप्पाचा जोडीदार बिडीदार काय आहे की नाही त्याला विचारायला लावू का?
जोडीदारापर्यंत कशी काय गेली म्हणून तू माझ्याकडे काय नाही आली? तू कायला जोडीदाराकडे गेली काय म्हणून तू कशी इज्जत घालवती म्हणून माझी पोरगी.
मग आता कर ना तूच काहीतरी कर ना, मा नाही डेअरिंग होऊ शकत तुझा पप्पा लय ये.
तू आठव काहीतरी सुचव, मी पण सुचवते दोन मिनिटासाठी.
आता काय करावं, काय सुचवायचं, काय आयडिया लावायची?
काहीतरी केल्याशिवाय होणार नाही. माझा बाप काही देणार नाही तुला, कारण तुझे कारनामे माहिती आहे ना त्यांना, टवाळखोरपणा.
आयडिया आयडिया आयडिया, काय करायचं काय करायचं काय करायचं काय करायचं? बरं चाल डेअरिंग करू, काहीतरी एक फैसला तर होईल. बरं चाल, एकदाच आहे ना तो बापासोबत बोलू. हे चोरून आणि लपून लय दिवस भेटलो आता, एक तर काहीतरी एक फैसला होऊन जाईल, एक तर लग्न होईल नाही तर काहीतरी होईनच. चाल मग आता ना डेअरिंग करू दोघं. आणि त- तू म्हण, तू पलटू नको बाप्पा देखत नाही तर मग काय चल, नाही नाही तर मग काय हाणलं म्हणशील की याने सांगितलं होतं.
मी नाही पलटणार बाबा, मी कशाला सांगू.
हा, मग चल तो पापा
चल ना पुढं,
मा पारी झाले बाबा, डेअरिंग करण्यात झालं.
इथं उभं राह ना,
बापा पडून याच मारी डेअरिंग
काय रे?
बोल बोल ना मला कशाला
ए, तू बोल, तू बोल मा- तू बोल ना,
अरे काय पटकन बोला ना, काय काय पैसे बिसे लागते का?
बोल ना
तू बोल मा डेअरिंग.
दादा.
हा.
बोल ना
याच्यावर माझं प्रेम आहे. आम्हाला बोल ना तू.
काय म्हणते?
तू बोल बाबा, तू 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 म्हणली की मी आले होतो माय परत आला काय
दादा, याच्यावर माझं प्रेम आहे, तर आमच्या दोन लग्न करायचंय.
हा काय तुझ्या डोक्याचं पाणी झालं का?
तुला बोलले, तू बोल, तू पोरगा.
तुला म्हणलो तू कशी का
अरे वांटेड पोरगा आहे गावात, वांटेड आहे. मी याला काय पाहतोय?
तसं नाही दादा त्याचं काही, तसं नाही, तसं नाही त्याचं काही.
हा तसं काय नाही म्हणजे.
तो शिकलेला आहे, शिकलेला आहे तो.
हा मग शिकलेला मग काय करते?
तो लोक सांगतो तुम्हाला खोटं आहे ते.
आहे का त्या घरामध्ये उंदीर उंदीर फिरला तरी ते पोट भरणार नाही. आता लागली तो नवरा
हाय ना,
अरे मग
करायला.
हाय, तो कमवतोय, कमवतोय ना तू, कमवतोय ना.
मग कमवतो ना.
अगं मी तुला मोठं स्थळ पाहिलं, मोठं स्थळ एकदम.
अंडापुरीचा गाडा आहे मला. तुला सांग ना, अंडापुरीचा गाडा आहे.
अंडा भुर्जीचा गाडा आहे त्याचा, अंडा भुर्जीचा गाडा आहे.
हा अंडा भुजा काढा का? नाही मग तो पेतड असेल मग नको.
नाही ना तू दादा पेत नाही, तू पेत नाही.
नाही पेत बीत नाही माळकरी.
मी काय होतो, मी तुला लय मोठं स्थळ पाहिले, त्यांच्या पंचवीस हायवा आणि चार्जेस जी सी बी शंभर बिघ्याचा बागायदार आहे तो पोरगा, सर्व्हिसला आहे मुंबईला.
नाही मामा, मी आता
मोठा नवरदेव शोधलाय म्या. मी चुकूनच आले आता जाऊन नवरदेव पाहून. नवरदेव चांगला आहे, त्याकडे स्वभाव नाही एकदम.
दादा लग्न याच्याशीच करणार आहे मी. दुस
तुला काय डोक्याचं पाणी झालं का याच्याशी लग्न करायला?
तो कमवतोय, त्याचं घरदार आहे.
मग त्या पाहुण्याला काय सांगू मी?
सांगा नाही पोरगी नाही म्हणती लग्नाला.
नाही म्हणते म्हणजे काय वेळ काय पोर काय चाली का बापाच्या पुढं?
दादा आमचं प्रेम आहे एकामेकावर.
ते घाल चुलीमध्ये ते प्रेम.
तो माझ्यासाठी एवढा दिवस थांबला नाही, लग्न सुद्धा केलं का?
हा तो ना पुढच्या हप्त्यात तो नवरदेव नवरी पाहायला येणार आहे.
नाही केलं लग्न.
मग पाय नवरदेव कसं काय तुला घराच्या बंगल्याच्या खाली चौथीच मध्ये बिल्डिंग आहे त्यांची मुंबईमध्ये.
नाही हो दादा, त्याची बिल्डिंग आहे, मला काय, मी लग्न याच्याशीच करणार आहे.
ते शक्य नाही, मला कधी शक्य होणार नाही.
सांग ना आता तो काहीतरी,
म्हणजे मला काय विचार आहे का नाही गावातली?
तो बाप बोल बोलून द्यायलाच ये ना तो बाप.
तू बोलतोस नाही पुढं. दादा तो काय म्हणतोय?
अरे काय बोलतो रे?
दादा जा, ये सोडा एक.
अरे माझ्या बरोबर हिंमत कशी काय झाली तुझी प्रेम करायला?
त्यालाही झालं प्रेम, मलाही झालं प्रेम दादा.
हा माझ्या वाघाच्या वाड्यामध्ये उंदीर घुसला, उंदीर घुसल्यासारखी झाली.
नाही ना मा- तू दादा कमवतो.
हा तो तो काय कमवतो? काय कमवतो?
अंडा भुर्जीचा गाडा आहे ना,
गाडा आहे अंडाबुर्जीचा,
हा
अंडा भुर्जीचा गाडा.
अंडाबुर्जीचा गाडा आहे.
तो अंडा म्हणजे अंडे तूच खाय ना, आमलेट तूच खाय. तुला माझी पोर भेटणार नाही, तुझ्या आयुष्य बसू नको.
तुला अपमानच करायचा होता मावाला असा.
लग्न करायचंय.
मग सांग ना बापाला.
लग्न म्हणजे मी करीन ती पोरं तिच्या राहणार आहे. तुमच्या मनानं नका धको काही. काही मला विचार आहे का नाही गावात काही? हा सगळ्यात तालुक्यात गेलो का जेते राम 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 झमझम करतोय, या या शिरपतराव या शिरपतराव या या अशा वांटेड संग लग्न करते का?
तो वॉन्टेड नाहीये, लोक तुम्हाला खोटं सांगते त्याच्याबद्दल.
हा
आता आपल्याबद्दल लोक काय काय बोलते, हिचा बापले खवते.
मला माहिती अंडापूरच्या गाड्या मागे ना दारू चालू राहते आणि हा हा त्याच्यातला सब.
दारू चालू आमच्या नाही नाही माळकरी हो मी,
तो माळकरी
हा नाही नाही मला कर तू असेल ते अंडे झाले
माळकरी मागात माळ आहे. हा
तो नाही बनवत, पोरगा ठेवलाय कामाला.
ना.
वेटर ठेवले आम्ही.
हे मला मान्य नाही, हे मला लग्न मान्य नाही म्हणजे नाही.
आता
तुझ्या मनानं नाही काय धाकायचं, माझ्या मनानं माहिती होईल. मी काय होतो त्यांना नवरदेवाला आहे ना जवळजवळ आहे ना मी मोठी एखादी मोठी फोर व्हीलर गाडी हुंडा देणार आहे. फोर व्हीलर गाडी हुंडा देणार आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे पोरीचं नुकसानच करायचं, पोरगी नांदलीच नाही पाहिजे.
ते काय नुकसान आहे? पण त्यात काय नुकसान आहे? लखपती माणूस आहे, लखपती तो.
पण प्रेम याच्यावर आहे ना दादा.
मग ते काय खायचं का प्रेम
तो खाऊ घालणार आहे मला दोन टायमाचं.
का अंडा भुर्जी?
नाही नाही दुसरं बाहेरचं पण.
अगं त्याचीच खायची पंचायत आहे, तर तू त्याला खायला घाला, तू तुला खायला घाला लागला का?
आम्ही दोघं कमवू दादा.
हे मला मान्य नाही. मी एकदाच सांगत असतोय, तीन तीन बाऱ्या सांगणार नाही, नाही तर तो फटके खाईन माझी. काय चालले रे?
पाय बसतो मला अपमानच करतो होता तुला ना.
देख
दादा कशाला त्याला दादा, मी लग्न नाही करणार दुसरं.
लेका तो का येडून का मार खातो?
दादा त्याचा अपमान करून काय भेटलं?
नाही नाही, आपण ते आदर काढला होता आदर. या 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 जावं बापू, या या आमच्या घरी या.
तुम्ही त्याच्या गळ्यापर्यंत हात नेला, मी काहीच नाही म्हटले.
गाड्या पोहत नाही, लावून दिल्या असत्या दोन चार बाना बाना. म्या माझ्या पुरी पुढं तुझी उभी राहायची लायकी का?
तुम्ही त्याचा अपमान केला तर मी काहीच नाही म्हटले.
लायकी का?
मी त्याच्याशी मी त्याच्याशीच लग्न.
लायकी का? शिरपतरावच्या पुरी पुढे उभी राहायची.
दादा तुम्ही चांगलं नाही केलं दादा, त्याचं काय जीव म्हटला असेल.
त्याचा जीव काय म्हण, माझा जीव काय म्हणेन? आपलं एवढं वीस टक्क्याचं काय करायचं या सर्व लोकांना तिथे का? चल मला बोलायला टाइम नाही, मी चाललोय घरी. असे काय उद्या करते ना का शांत मग हे झालं ते झालं.
दादा एकदा विचार करा.
विचार केलाय, पूर्ण विचार केलाय मी. तुझ्या चांगल्यासाठीच मी करू राहिले, चांगले चांगलं थळपावून राहिले हाय फाय.
पण तिथं नांदणार नाही मी, त्याचा काय उपयोग?
ज्ञान नाही म्हणजे त्याला काय झालं?
मला नाही पटत तो पोरगा, तर कसं राहू त्याच्यासोबत?
मग हा पडतो का तुला? नाही, हा मला नाही पटत. माझा निर्णय तो ठाम राहणार आहे.
थोडं तुम्ही जाऊन विचार करा शांत डोक्याने.
हा हा मी विचार करतो. नको मला नाही आणि शिकू तू.
दादा
मला ऐकायचं नाही तुझ्यावाले भाषण.
एकदा विचार करा ना दादा. दादा माझं प्रेम आहे त्याच्याशी. दादा दादा ऐकत नाही, ऐका थोडं विचार करा, त्याचं प्रेम आहे माझ्यावर आहे, मी पण त्याच्यावर प्रेम करते, आम्हाला दोघं सुखात राहू.
तुमच्या किती प्रेमाचं ते मला मान्य नाही ना, तुला सांगितलं एकदा.
तुम्ही एकदा विचार करा ना
केला विचार मी, मी विचार केलाय. मी एवढं बोलतो नाही, माझं नाव खरं होईन माहिती आहे का तुला?
दादा. मी त्याच्याशीच लग्न करणार,
माझी विजय जाईन, विजत गावात विजय जाईन पूर्ण.
त्याच्याशी लग्न केल्यावर इज्जत राहील, पळून गेलं तर इज्जत जाईल.
तुला काय बोलायचं फोनवर बोल, मला वेळ कमी आता.
दादा एकदा विचार करा.
विचार केलाय तू, तू विचार कर.
दादा ऐका ना पण.
झालं तुझ्या मनासारखं?
मा मनासारखं नाही, तुझ्या मनासारखं झालं.
तुझ्या मनासारखं झालं आव.
नाही नाही, तुझ्या मनासारखं झालं.
तुझ्या मनासारखं झालं.
अहो, तुला मा अपमान करायचा होता, सगळंच करतो होता, सगळंच केलं तो.
तू असं काय वागतो रे मूर्खाने? बाप आहे माझा तू.
अरे काय बाप आहे तुझा, मला इज्जत काय पळ मला पश्चाताप होऊ राहिलाय.
तुझी इज्जत होती मला माहिती आहे. बोलले मी त्याच्याहूनच बोलले की तुम्ही त्याला इज्जत नव्हती घ्यायला पाहिजे, त्याची गच्ची नव्हती धरायला पाहिजे. ते म्हण तुला
तो बापाने मागची धरली पार, मला उसाकलं.
ते तुला इज्जतीचं काही पडलंय का नाही?
मला न मला मला काय झालंय का पहिल्यापासूनच आता हे झालं नसतं तर बरं झालं असतं.
येडा आहे का रे?
अरे काय याडाय का तू म्हण मा बाप मावाला ऐकतोय नाही काय ऐकतोय. अरे तो तो बाप आहे का काय?
माझ्या बापाला नाव नको ठेवा.
खरं आहे का तो तो असे बाप आहे का?
माझ्या बापाचा लय जीव आहे माझ्यात रे.
हा आहे आहे तो आत ना.
तुझ्यासाठी मच पाया पडले मी, रडले गागले. तो माझा बाप मला बोलू राहिला.
मग मग काय म्हणे शेवट तू गंज रडली पण जे वाच तेच झालं ना. तुझा बाप नाही म्हणतो मग आता काय करायचं?
ते काय आयडिया करशील का?
काय आयडिया तो आले आयडिया नाही ना भाऊ, तो आयडिया नाही पार मला हे झाले भाऊ. तो आले आयडिया अशा राहते.
नाही नको म्हणू, ऐक ना पूर्ण.
हा
सांगायचं का मी प्रेग्नेंट आहे?
काय
प्रेग्नेंट आहे मी आज सांगू ना.
तू प्रेग्नेंट आहे असं तो बापाची नको दात किलो बसायला तिला जागेऊ असं काही सांगितलं तो बाप नको मरून झाला या.
तुला बापाचाच पडलंय कसं काय मग?
अग मग या बापाने जर एवढं ऐकलं काही तर दातखिळा बसतील काय आट्टे की दो आपण आट्टे काय काय करायचं?
अरे माझ्या बापाला मी ओळख
एक तर तो आपल्याला दोन आट्टे घेऊन गेले, शेवटचा आट्टे होतो बाप.
मी माझ्या बापाला ओळखते जवळून. माझा बाप काय करेल माहिती का मग? डोक्याला हात लावल पहिले.
हा
काय केलं, चार शिव्या मला दिल, चार शिव्या तुला दिल, लगेच म्हणून मंदिरात घ्या करून दोघांनी.
बाय बघ का आता बाय तीनदा आता अपमान झालाच आहे.
असंच म्हणून मला गॅरंटी माझ्या बापावर.
आता चौथ्यांदा चौथ्यांदा नाही झालं दहा पण चौथ्यांदा काल चार आणि पाच चौथ्यांदा नाही दहा पण चौथी आकडा नाही नाही चांगलं तो बापाची जोर मी रट्टे खात नाही ना तवर होत ते सगळे.
चौथ्यांदा एकदा कर. पाय किती जीव लावतो तरी नाही म्हणतो. बाबा तुला मारणार नाही रे, फक्त हात नेल गळ्यापर्यंत पण मारणार नाही.
<laughs> कोणाला तो बाप का तो बाप नको आता हाणायला मला.
माझ्या बापाला ओळखते मी. नाही नाही मारणार. चल ही आयडिया भारी आहे, करून बघू ट्राय, झाली तर बरीच आहे.
आणि आयडिया शेवटची आता बाई.
आता एक दहा आयडिया.
काय दहा आयडिया म्हणजे आता काय करणार आहे तू समजून घे ना बोल.
ऐक ना, आता हे सांगू, मला दिवस गेलेले, मी प्रेग्नेंट आहे.
हम्म. तुला काय करायचं ते कर, तुला काय डोक्यात येईन ते कर. मी ना आता मारले अपमान झालाय तो आपण मागची धरली आहे
हे शेवटची आयडिया कर, नाही तर मग पळून जाऊ.
पळून. ए बाई पळून जाणं एवढं सोपं आहे का? डोक्यात आहे शब्द.
पळून जायचं नाही आपल्या, फक्त आयडिया तर बघ ना तू करून. चल माझ्यासोबत लगेच सांगू, पाहू काय होतं. एक शेवटची आयडिया तर कर ना माझ्यासाठी, चल ना.
तो पप्पा कुठे आता?
ही घरी बसेल असेल कुठं. मला म्हणे तू फोन कर, मला फोनवर बोल. आता समक्ष जाऊन बोलू.
तू एक काम कर, तो पप्पाचा मूड चांगला असला का मग मला फोन कर, मग मी येतो. तो पप्पाचा मूड नाही चांगला राहत तो पप्पा बलतच चावलं मग.
स्थळ पाहून ठेवलेलं आहे बरं का मला, उद्या वाजून देतील ते माझं. चल सोबतच चल बरं तू, मागा तेच केलं.
अगं ऐक ना, तो बापाचा मूड झाल्यावर जाऊ ना.
चल रे उठ, माझ्या त्यामुळे मी लय बोलणे खाल्लेले.
अगं मागा पाहून आला मग तो बापाने हाणला असतं मला तिकडे पळवलं नसतो तो.
मी होते ना, कसं काय आणलं असतं. चल माझ्यासाठी चल उठ लवकर.
चाल बाई चाल, आता शेवट आहे ना.
चल या आयडिया.
चाल बाई चाल.
हॅलो, हा उद्या येऊन जा तुम्ही तुमच्या वडिलांना तुमच्या भावाला घेऊन या आणि लगेच जमूनच येऊ ना तुम्हाला. हो आमची नवरी शंभर टक्के पटणार तुम्हाला. नवरी काय सुंदर आहे आमची आता हाय ती ब- अ- आता क- नाही नाही वनडे ते ते ना काय सांगू तुम्हाला, पार तुमच्या हाऊसफुल लग्न करणार. हजार काय दहा हजार लोकांना ना मी जेव जेव घालतो ना, एवढं तुम्ही का लोट घेताय? काय आहे ते सगळं सगळं भेटेल तुम्हाला.
आहे का दादा?
दादा हाय होते का काय
बरं आश्चर्य.
बोलशील ना आता?
ऐ, मी काही शब्द सुद्धा तोंडातून काढणार नाही.
मी मी बोलते, तू फक्त हा हा म्हण.
तुला जे जटे घालायचे ते मी तुला हा लहान तुला काय जटे घालायचे घाल.
अच्छा दादा,
हं? मी सांगितलं ना तुला एकदा,
तो नव्हता येत दादा, मीच घेऊन आले त्याला.
ते कानपट हाणू का कानपट हाणू? हा
बोल ना पटापट पटापट.
बोलते ना मी
उद्या पाहुणे येऊन राहिले ते नवरदेव, नवरदेवाचा भाऊ, नवरदेवाचा वडील.
तुम्हाला. मी काय सांगते पहिले ते ऐका आणि मग बोलू आपण पुढं.
काय काय सांगा ती तुमच्या दोघांबद्दल मला काय सांगू नका. मला काय सांगायचं ना त्या पाहुण्याला सांगेन मी. तू तू रिकामा लोट घेऊ नको.
दोघां दोघांबद्दल नाही सांगते, माझ्याबद्दल सांगते मी.
तुझ्याबद्दल काय सांगायचं तुला? एवढं भारी स्थळ पाहिले ना, त्यावर काय लागतं तुला?
ते स्थळ
अगं तुला फोर व्हीलर गाडी देऊन टाकतो उंडा लगेच. तू लोड नको घेऊ एवढी. तू लग्न हाजी गाजी पाहिजे तसं करीन मी. ते म्हणे एक हजार लोक म्हणलं दहा हजार आणि मी त्याला जेव घालायला तयारी. एवढी संपत्ती कोणा करताय? हाजी गाजी करायचं, आपली मान उंचवून.
दादा ते लांबच आहे. बोलू का आता मी?
बोल ना.
त्याचं माझं प्रेम होतं एकामेकावर, मग काही गोष्टी आमच्याकडून घडून गेल्या.
हा घडून गेलं मी सांग ना कोणत्या गोष्टी घडल्या.
अं, त्याच
त्याचा तो प्रेम आहे ना हे मला माहिती आहे, पण ते प्रेम गेलं चोरीत आता.
मी ना प्रेग्नेंट आहे, म्हणजे दिवस गेले मला, याच्यापासून दिवस गेले मला.
चंडोळणी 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 तो माझ्या सगळ्या स्वप्नाचा चक्काचूर करून टाकला.
मी तेच सांगत होते दादा कधीपासून.
आता तू मला आहे ना एखाद्या औषधाची बाटली आणू दे, नाही ते चराटी आणू दे, फाशी घेऊन टाकतो.
असं कशाला बोलते दादा?
तू कर त्याच्यावर प्रेम करतो तो प्रेम करीन, बस प्रेमात खात.
प्रेम आता मी त्याला सोडायचा निर्णय घेतला तर सोडणारच होते, पण आम्ही दवाखान्यात गेलो, चेक केलं ना तर मग त्याच्यात आहे.
आता तू त्याला नाही सोडू शकत. मी आज पाहिलेलं समाजात सोडायची पाळी आली मला.
मग आता ऐका ना, चुकले मी दादा, आता चुकी नाही होणार माझ्याकडून.
चुकेल तू नाही चुकलो मी, मी चुकलो.
दादा ऐका ना,
तुझं ना लवकर लग्न करून टाकायला लागत होतं.
ये होणाऱ्या गोष्टी झाल्याच आहे आता, तर काय करणार आहे पुढं?
काय बाय तुम्हाला येईन ते करा. इकडून पुढे आहे ना तुझ्याच मी काय भाव घेणार नाही. तू अंडा भुर्जी बनव, त्याचं काही कर काही कर काही कर, लग्न तुमच्या पद्धतीने करा कुठे बी जाऊन. मी एक रुपया लग्नाला खर्च करू शकत नाही.
तुम्ही दादा खर्च नका करू लग्नाला, पण लग्नाला या.
नाही लग्नाला नाही येणार, तुमच्या पद्धतीने करा, जा कोर्टामध्ये करा रजिस्टर.
दादा चुकी झाली माझी, आम्ही दोघं माफी मागतो.
बस. नाक कापलं तो मा नाक मातीमध्ये घुसवलं.
नाही दादा ऐका ना, आपल्या जातीचा आहे तो दादा.
जातीचं आहे, मी काय म्हणतो परकेचं, पण माझं नाक तुम्ही शहरात खूप सवलं सणात. मला माहिती नव्हतं माय पोरगी एवढं खोल जाईल, मोर जाईन एवढं खोल पाण्यामध्ये घुसेल म्हणून.
दादा तुमची माफी मागतोय तो.
काय नको माझी माफी नको मागू.
मी माफी मागते दादा, तोही माफी मागतो.
तुम्ही जा जा
ऐका ना, आता चुकलं, इथून पुढे चुकी नाही करणार आम्ही.
जा कोर्टामध्ये ते लिहून द्या, तू तुला मी मेलो आणि तू मला मेली.
नाही दादा, असं कोर्टात करून लग्न होणार आहे का? तुम्ही जिवंत आहे तरी मी कोर्टात लग्न करू का?
लग्न मी आजीगाजी करू शकत नाही तुझं. आता त्या पाहुण्याला काय उत्तर देऊ, समोरच्या पाहुण्याला काय उत्तर देऊ?
त्या पाहुण्यांना सांगा की माझ्या मुलीचं ठरलं.
माझे स्वप्न होते पन्नास हायवा, चार J C B, four wheeler गाड्या नऊ दहा फिरायला, पस्तीस मजली बांगला.
आपल्याकडे आहे ना, आपल्याकडे आहे ना दादा एवढं, ते तुम्ही एवढं हावरपणा करू राहिले का? तो कमवून खाऊ घालणार आहे मला, त्याचा अंडा भुर्जीचा गाडा आहे.
चांगले चांगले अंडा भुजीचं करीन आता उद्या फुटाण्याचा गाडा लागेल परत. तू तू फुटाणे ओप, तू अंडा भुजी ओपीन. जा जा तुम्ही लग्न करा, काही करा, माझ्या डोक्याला नका ताण देऊ, बिलकुल माझ्या डोक्याला ताण नका देऊ. जा तुम्हाला येते करा.
नाही दादा, तुम्ही नसल्यावर लग्न होणार नाही ना.
नाही नाही मला तुम्हाला बोलायचं सुद्धा नाही.
तुम्ही नसल्यावर लग्न होणार नाही दादा.
नाही नाही ते ते तुझं मला तोंड सुद्धा पाहायचं नाही. तुला जे करायचं ते करून बसली ना, तुला येते करा आता, तुझ्या मनानं कर.
बोल ना, तुझ्यामुळंच झालंय सगळं.
उद्या वगळ नको येऊ दे मा का. उद्या काय झालं ना माझ्या दारात येऊ नको, त्याच्याच अंडा पुढच्या गाडा पुशीत बस तिकडं. जा जा जा. हाय रे पोर,
मरणे चाल ना.
काय त्या पाहुण्याला सांगू, एवढे हाजी गाजी लग्न करायचे, दहा हजार लोक जेवा जेवायला बोलायचे, फोर व्हीलर गाडी उंढा द्यायची त्याला, त्याचा पस्तीस चाळीस मजली बांगला, पन्नास हायवा, चार जे सी बी टाकून ही पोर याच्या फंद्यात पडली. हा म्हणून मी अंडाभुजा गाडा करतो. तोही बी एका न्यूज नगरपालिकाला का ते घेऊन जाते, ये बसतील मग फुटाने उपयोग घरोघरी घेते का फुटाने. जाऊ देत आहे ना, जातो, मलाच ते सण होऊन नाही राहिले. हॅलो, ऐका ना पाहुणे, थोडं मला माफ करा, येऊ नका उद्या, याल पटवेन तुमचा. नाही तर तुम्हाला नंतर फो नंतर सांगा ना, तर ते सांगायच्या गोष्टी नाही. सांगितले तुम्ही आमच्या आणखी चौघाल झालं ते झाले, ते माझ्या जीवाला माहिती, माझ्या मनाला माहिती, माझ्या मनाला माहिती. मला काळ जर भोकं पडले भोकं नाही तर माझा वेळच नाही आता. मुलगीचं जाऊ दे, ते सांगायच्या गोष्टी नाही पुढच्या ना, तुम्ही ओळखून घ्या ना. बरं बरं बरं, ठेवू का मग? चला.
झाला ना प्लॅन सक्सेसफुल माझे.
प्लॅन सक्सेस झाला, आता सगळं झालं. आता आता बाप तर म्हणा लग्नाला येणार नाही मग आता.
आता तुला काय बोलत आहे?
मरते लग्न बिग्न जायचे तिकडे. आपण इथं रजिस्टर करू, एखाद्या देवळात बारीक लग्न करू, मोडकं तोडकं मस्त.
हा
आता तर मस्त अंडा बुर्जी बनवायची, मी अंडा बुर्जी विकणार, चालेल ना?
अंडा भुजी सोड, दुसरा काहीतरी बिझनेस कर.
आता दुसरे काय करू तू?
तुला काय बोलते, दहा आयडिया गेलेल्या एक आयडिया परवडली ना आपल्याला.
हां, नाही नाही, परवडली परवडली. तू शंभर टक्के ना चांगलीच आहे.
ते लग्नाला येतील.
आता जाऊ मस्त घरी चाल.
नाही, ते लग्नाला येतील गॅरंटी मला येतील, कारण एकूण एक मुलगी ना यावंच लागेल ना.
येतील ना?